महाराष्ट्रातल्या घडामोडींकडे. एकीकडे दुष्काळामुळे सामान्यांसह शेतकरी हैराण झालेत, तर दुसरीकडे राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी बरसत आहेत. नागपूरसह परिसरात रात्री झालेल्या या अवकाळी पावसामुळे अनेक पोती धान्य भिजलंय. नागपुरातल्या कळमना एपीएमसी मार्केटमध्ये हजारो पोती धान्य हे या अवकाळी पावसामुळे भिजलं. दोन दिवसांपासून पावसाचा अंदाज असूनही उघड्यावरती हजारो पोती धान्य का ठेवलं असा सवाल आता उपस्थित केला जातोय. शेतकऱ्यांसोबतच व्यापाऱ्यांचे अनेक पोती हे भिजलेत आणि त्यामुळे धान्याची मोठी नासाडी झाली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
नागपूरसह पश्चिम विदर्भामध्ये गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला होता आणि शेतकऱ्यांनी आपल्या उघड्यावरचं धान्य जे आहे ते सुरक्षित त्या ठिकाणी ठेवावं असा इशारा सुद्धा कृषी विभागाने दिला होता. पण असं असताना सुद्धा नागपूरच्या कळमना एपीएमसी मध्ये धान्य जे आहे ते भिजलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी धान्य जे आहे ते असंच उघड्यावर ठेवलं जातं आणि काल रात्री झालेल्या पावसामुळे या ठिकाणचं धान्य जे आहे ते भिजलेलं आहे. हे जे धान्य आहे हे विविध प्रकारचे ज्या स्कीम्स असतात गव्हर्नमेंटच्या त्या अंतर्गत शेतकऱ्यांकडून जे धान्य घेतलं जातं त्यातले हे पोते आहे आणि इतर शेतकरी जे विकायला धान्य आणतात त्यातलं सुद्धा धान्य या ठिकाणी उघड्यावर ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे पोते दिसतात गहू आहे हा आणि या गव्हाचे पोते असेच रस्त्यावरती कळमना मार्केटच्या यार्डामध्ये इथे ठेवण्यात आले होते आणि ऊन इतकं जास्त होतं, त्रेचाळीस डिग्रीच्या वर तापमान विदर्भात पोहोचलेलं आहे. त्यामुळे उन्हात एवढ्या उन्हाळ्यामध्ये पाऊस येणार नाही असं व्यापाऱ्यांना वाटत होतं आणि एपीएमसीला वाटत होतं. पण गेल्या दोन दिवसापासून ढगाळ वातावरण आहे आणि काल मध्यरात्री पाऊस आला. या पावसामुळे हे पोते जे आहे धान्याचे हे भिजलेले आहे. अनेक वर्षापासून मागणी होते की एपीएमसी मार्केट नागपूरचं जे कळमना मार्केट हे देशातल्या एका मोठ्या एपीएमसी पैकी एक आहे, पण या ठिकाणी धान्य साठवण्यासाठी जे शेड्स आहेत ते अपुरे आहेत. या हे जे शेड्स दिसत आहेत हे शेड्स असे वेगवेगळे तयार करण्यात आलेले आहे. संत्र्यासाठी वेगळं शेड आहे, गव्हासाठी वेगळं शेड आहे, धान्यासाठी वेगळं शेड आहे, डाळीसाठी आहे. पण असं असताना सुद्धा या ठिकाणी जागा जी आहे ती अपुरी पडते. त्यामुळे जर सध्या शेड ज्या ठिकाणी नसेल त्या एपीएमसीमध्ये प्लॅस्टिकच्या माध्यमातून धान्य सुरक्षित ठेवा असं सांगण्यात आलेलं आहे. पण असं असताना सुद्धा अपुऱ्या प्लॅस्टिकमुळे आणि अपुऱ्या या ठिकाणी उपाययोजनेमुळे हे धान्य जे आहे हे खराब झालेलं आहे. त्यामुळे आता नुकसान भरपाई जी आहे ही कोण देणार याची हा प्रश्न मात्र कायम आहे. त्यामुळे गेल्या जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून नागपूरच्या एपीएमसी कळमना मार्केटमध्ये हे जे उघड्यावरचं धान्य आहे हे अशा अवकाळी पावसामुळे नेहमी भिजतं. त्यामुळे यावर परमनंट सोल्युशन एखादं काढण्याचा ची मागणी जी आहे ती होऊ लागली. अवकाळी पावसामुळे नागपूरच्या एपीएमसी मार्केटमध्ये गव्हाचे जे पोते आहे हे धान्य जे आहे हे खराब झालेलं आहे. Praveen Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.